हातकणंगले तालुक्यातील भादोले इथं गेल्या तीन वर्षांपासून आठवडा बाजार कर वसूल केला जातोय. मात्र ही रक्कम ग्रामपंचायतीकडे जमा केलेली नाही. संबंधित कर चोरावर कारवाई करावी या मागणीसाठी ग्रामपंचायत कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण करण्यात आलंय. हातकणंगले तालुक्यातील भादोले इथं दर गुरुवारी आठवडा बाजार भरतो. बाजारातील विक्रेत्यांकडून दहा आणि वीस रुपये कर वसूल केला जातो. गेली तीन वर्ष ग्रामपंचायत शिपाई कर वसूल करत आहे. संबंधित व्यापाऱ्यांना त्याची पावती दिली जाते, पण या वसूल झालेल्या कराचे पैसे ग्रामपंचायतीकडे जमा केलेले नाहीत. एकूणच या प्रकरणात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप विजय पाटील यांनी केलाय. या प्रकरणी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलंय, पण कारवाई झालेली नाही. त्याच्या निषेधार्थ सव्वीस जून रोजी सामाजिक न्याय दिनी भादोले ग्रामपंचायतीसमोर विजय पाटील, कृष्णात पाटील, संतोष पाटील, प्रवीण यादव, राहुल पाटील, पृथ्वीराज जामदार यांनी लाक्षणिक उपोषण केलं. माजी आमदार राजीव आवळे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष धनाजी पाटील, अण्णा मगदूम, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष शहाजी सिद्ध, शिवाजी माने, धोंडीराम पाटील यांनी उपोषणस्थळी भेट देऊन पाठिंबा दिला. या प्रकरणी योग्य ती कारवाई करण्याचं आश्वासन ग्रामविकास अधिकारी आसमा मुल्लाणी यांनी दिल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आलं.